तू काढ ना.
इंग्लिश बोलते.
नाही, तिथून येता इथून दिसणार नाही.
स्टार्ट. नमस्कार.
नमस्कार.
जरा जोरात बोला.
नमस्कार माझ्या जयश्री चौधरी.
काय नाव आपलं? काय होतंय तुम्हाला?
म्हणजे पाटण दुखत आहे आता, तुम्ही हात दुखतोय, पायाला मुंग्या येतात.
अजून?
पोटऱ्यांना गोळ्या येतात.
किती वर्षापासून?
2-3 वर्ष झाले.
2-3 वर्ष. जरा मला चालून दाखवा ना. हे चालताना काढा ना. या इकडे. इकडे या बरं. इकडे जसं बाथरूमला बसतो तसं बसून दाखवा मला. इकडे तोंड करून. कुठं पाहायला काय काय?
होतंय ना पोटऱ्यांना.
पोटात नव्हतं. ठीक आहे, या. एक बसा. एक ट्रीटमेंट करू. हे जे इथे जे तुमचा जे हा बाक आलाय ना, ह्याला सरळ करायचा आपल्याला.
बाकाला.
हा बाक आहे पूर्ण, हा बाक सरळ करायचा आहे. आणि तुम्ही जर व्यायाम केला तर व्यायामाने नीट होऊ शकताय. हे जे ट्रीटमेंट केल्यानंतर हे जे पूर्ण भरलं आहे, हे भरलेलं आहे, त्याला आपण पूर्ण रिकामे करू. आणि ते जे तुमच्या पायाचे मुंगे आहेत ते पण आपण ट्रीटमेंट करू, त्यांनी पण मुंग्या निघून जातात. एक
हे तुमचं हे बोट आहे ना, इथं तिथं एक रुपयावानी निसम चन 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 करीत.
हे तर आम्ही तुम्ही मला न सांगता मी तुम्हाला सांगितलं तुमच्या पाठीत दुखतंय.
आखी नाही, म्हणजे एवढंच असं.
तुम्ही न सांगता मी सांगितलं.
हा, पण ते दुखते, म्हणजे दुखत नाही, त्यातली मुंग्या चावल्या जातात.
ते करू आपण, ट्रीटमेंट करू. ते एक ट्रीटमेंट करून बघू. ट्रीटमेंट केल्यानंतर बघू काय फरक पडतो. ठीक आहे, धन्यवाद.